तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Vishwa Vishal news मध्ये. मी विशाल जगदाळे आता आलो आहे धाराशिव येथे. धाराशिव येथे महासंस्कृती महोत्सव 2024 सुरू आहे आणि या महासंस्कृती महोत्सवामध्ये शिवकालीन काही तलवारी असतील, काही शस्त्र असतील, त्या संदर्भाचं एक असं दालन इथं आपल्याला दिसत आहे आणि त्या संदर्भातील अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. सर, तुमचं Vishwa Vishal news मध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आपलं नाव सांगा आणि आपण काय सांगाल?
माझं नाव प्रणय शेलार. शिवगर्जना प्रतिष्ठान पुरस्कृत ऐतिहासिक नाणी आणि शस्त्रांचं प्रदर्शन आपण महासंस्कृती महोत्सवामध्ये सादर केलेलं आहे. 350वा राज्याभिषेक वर्ष चालू आहे, त्या निमित्ताने महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हा पातळीवरती आपण महासंस्कृती महोत्सव आयोजन करतोय. तर त्यामध्ये शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरच्या ज्या काही प्रासंगिक चित्रे आहेत म्हणा किंवा त्यांनी वापरलेली शस्त्र आहेत, त्यांच्या काळातली नाणी आहेत, त्याचं प्रदर्शन मारून समाजातल्या प्रत्येक नागरिकांना त्यांचा इतिहास कळावा यासाठी याचं आयोजन केलेलं आहे. तर आपण जे मागे बघताय,
हो, हे माझ्या संदर्भात सांगा ना मला.
त्याला पट्टा असं म्हणतात किंवा काही ठिकाणी दांडपट्टा असा उल्लेख आहे. याचं पात हे तलवारीसारखंच असतं, परंतु याच्या दोन्ही बाजूला धार असते आणि याची वैशिष्ट्यपूर्ण जी मूठ आहे त्याला खोबळा असं म्हणतात.
हा, बर,
हा संपूर्ण आपल्या कोपऱ्यापर्यंतचा हात गार्ड करतो, जेणेकरून तलवारीचा वार जर त्याच्यावर आला तर संपूर्ण हात गार्ड केला जाईल.
ओके, म्हणजे इथपर्यंत येतं ते.
येस, इथपर्यंत येतं.
बर,
शिवछत्रपतींचे ज्या काही आपल्याला चित्र बघायला मिळतात त्या चित्रांमध्ये महाराजांच्या हातामध्ये आपल्याला पट्टा बघायला मिळतो.
हो
त्यांच्या पट्ट्याचं नाव यशवंत होतं.
हो हो हो, बर,
त्यानंतर त्यांची जी तलवार आहे ती एका सेवेकराने पकडलेली आहे, तिला भवानी तलवार अथवा जगदंबा तलवार या नावाने ओळखलं जातं.
हो, बर
अशा पद्धतीने शिवकाळामध्ये मराठ्यांनी वापरलेले हे पट्टे आहेत. आणि ह्या पट्ट्यांमध्ये ज्यावेळी एखादा मास्टर होतो किंवा चांगला चालवत होतो तेव्हा त्याला पटाईत हा शब्द वापरला जातो.
बर, हो बर,
म्हणजे आपल्याकडे जो पटाईत शब्द आलेला आहे तो ह्या पट्टा या शस्त्रावरून आलेला आहे.
हो, बरोबर,
आणि योगायोग असा आहे की 350वा राज्याभिषेक वर्षाच्या पूर्तीवरती आपल्या महाराष्ट्र राज्य शासनाने ह्या पट्ट्याला राज्यशस्त्र म्हणून गणलेला आहे किंवा आता आपला पट्टा हा राज्यशस्त्र म्हणून ओळखला जाईल.
बर बर बर. तसंच आपण पुढे बघूयात, आणखी या पट्ट्याविषयी तर माहिती सांगितलेली आहे. सर, हे धोप तलवार आहे, तर या संदर्भात आपण काय सांगाल?
आपल्या समोर ज्या तलवारी बघायला मिळते हे शिवकाळामध्ये सर्वात चांगल्या प्रतीच्या ह्या तलवारी आहेत.
हो,
म्हणजे मानकऱ्यांकडे किंवा राजघराण्यातल्या ज्या प्रतिष्ठित व्यक्ती आहेत त्यांच्याकडे ह्या तलवारी बघायला मिळतात.
हा,
याचं जे पात आहे ते आपण बाहेरून मागवत होतो आणि ह्याच्या मुठी या महाराष्ट्रामध्ये बनत होत्या. या मुठींना मुलेरी मूठ असं पण म्हणतात.
बर, हा,
आणि ही जी तलवार आहे ही घोड्यावर बसून वापरण्यासाठीच्या तलवारी आहेत, त्यामुळे ह्या लांब पात्याच्या आहेत.
बर
शिवाजी महाराजांच्या अगोदर सुद्धा ह्या तलवारी वापरत होत्या.
बर,
आणि महाराजांची जी तलवार आहे भवानी तलवार, जगदंबा तलवार अथवा तुळजा तलवार, ती ह्याच बनावटीचे अशाच पद्धतीने.
हा, बर,
त्याचं एक चित्र आपल्या समोर इथे बघायला मिळतंय.
हो, हे
हा, हीच तलवार आहे.
बर बर.
त्यानंतर त्याच पद्धतीच्या ह्या तलवारी आहेत. काही ठिकाणी पाता वेगवेगळ्या बघायला मिळत आहे.
हा
आपल्याला ज्या पद्धतीने तलवारी हव्या होत्या त्या पद्धतीने त्या बनवल्या जायच्या.
हा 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 हा.
ओके, ऑर्डर देऊन.
ओके ओके. ह्या तलवारी 10 पट्टा पण.
ही जी तलवार आहे ना, ही झोप सारखीच आहे, परंतु पट्ट्याचं जसं पातं होतं, दोन्ही बाजूला धार, दुधारी धार, अशा तलवारी आहेत. या दक्षिणेतल्या नायकांकडे तलवारी बघायला मिळतात. त्यानंतर आपण पुढे बघतोय की ह्या ज्या तलवारी आहेत या झोप पद्धतीतल्या आहे, परंतु याचं जे पात आहे ना ते बागदार आहे, वक्र आहे.
हा हो हा हा.
त्याचं कारण असं की जेवढं पातं वक्र तेवढा वार खोलवर केला जातो, त्यामुळे या अशा पद्धतीच्या बनावटीच्या बघायला मिळतात.
बर. आणि हे
यानंतर ह्या सामान्य शिपायांच्या तलवारी आहेत.
बर.
या पट्टीसारख्या सरळ आहेत म्हणून याला पट्टीचा तलवार असं म्हणतात.
ओके.
ह्या पण तलवारी आहेत, त्यामध्ये काही ठिकाणी त्याला तेग म्हणतात किंवा गोलिया म्हणतात.
हा.
समशेरीचा पाता आहे हे.
ओके.
तुर्कस्तानातून जे आक्रमक आले होते त्यांच्याबरोबर या तलवारी आल्या होत्या, त्यामुळे चंद्रासारखं कर्व आहे हिला.
बरोबर आहे.
ही छोटी तलवार आहे, ही सुद्धा रात्री उशाला घेऊन झोपलं जायचं, जेणेकरून युद्धाचा प्रसंग आला किंवा काही आत्मघाती हल्ला झाला तर तो या तलवारीने रोखला जात असेल.
ओके ओके. आपण पुढे बघूयात.
आता ह्या ज्या तलवारी आहेत त्या सगळ्या सामान्य शिपायाच्या तलवारी बघायला मिळतात.
ओके.
याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची पाती बघायला मिळतात, मुठी बघायला मिळतात.
हा हा.
इकडच्या मुठींना परस म्हणून भाग आहे जो आपल्या बोटांच्या संरक्षणासाठी वापरला जातो.
ओके.
ओके, या तलवारींना परस नाहीये, परंतु ह्या तलवारींच्या तुम्ही मागे बघाल तर मागच्या साईडला सूर्याचं चिन्ह अंकित केलेलं आहे,
हा हा. हो हो.
ते बघू शकता. तर ह्या राजस्थानातल्या तलवारी आहेत.
राजस्थान.
राजस्थानी स्वतःला सूर्यवंशी संबोधतात, त्यामुळे त्यांच्या तलवारीवरती सूर्याचं चिन्ह आपल्याला बघायला मिळतं.
ओके. बघायला भेटतं. हे
याही सामान्य शिपायांच्या तलवारी आहेत त्या सगळ्या.
हा काय प्रकार आहे?
आपल्या समोर आता जे आहे त्याला भाले म्हणतात. त्या भाल्यांमध्ये पायदळातला भाला आहे.
ओके. हा.
पायदळातल्या भाल्याला पदाती कुंत म्हणतात, हत्तीवरच्या भाल्याला गजकुंत म्हणतात आणि घोड्यावरच्या भाल्याला अश्वकुंत म्हणतात.
बर.
तर हे भाल्याचे तीन प्रकार बघायला मिळतात.
हा, बघायला भेटेल.
ओके, त्यातला हा एक भाला आहे जो भाला फेकून मारल्यानंतर हात मोकळा होतो, निशस्त्र होतो. मग काय केलं, त्या भाल्याच्या मागे दोरी बांधलेली आहे, त्याला काढणी असं म्हणतात.
ओके.
आणि या दोरीच्या साहाय्याने तो फेकायचा आणि पुन्हा दोरीच्या साहाय्याने आपल्याकडे ओढून घ्यायचा, बोमरँग सारखा.
ओके.
हे शिवकाळामध्ये अशा पद्धतीचे भाले वापरले गेलेले आहेत. याला विटा म्हणतात किंवा इटा म्हणतात.
बर. आता हे ढाल आहे.
शस्त्र आलं तर शस्त्रापासून बचावण्यासाठी ढालींचा वापर केला जायचा. ह्या ढाली या लोकल चामड्याच्या असायच्या, म्हणजे म्हशीचं, रेड्याचं, उंटाच्या कातडीचं, गेंड्याच्या कातडीचं, अशा पद्धतीच्या चामड्यापासून या ढाली बनवल्या जायच्या.
हा हा. हो
मराठ्यांचा जो उत्तर काळ आहे, म्हणजे ब्रिटिशांचा जो सुरुवातीचा काळ आहे, त्यावेळी काही प्रमाणात ढाली धातूच्या होत्या, परंतु शिवकाळापासून ढाली ह्या चामड्याच्याच होत्या.
हो. ओके.
आणि आता ह्याच्या पुढे आपण बघायला गेलो तर सांग किंवा लहान मुलांची शस्त्रे आहेत.
आपल्या समोर जे बघायला मिळतात ते लहान मुलांची शस्त्र आहेत. लहानपणापासूनच मुलांना शस्त्रांचा तालीम दिली जायची, जेणेकरून उद्या युद्धाचा प्रसंग आला तर तो वीर त्या प्रसंगाला तोंड देण्यासाठी तो खंबीर राहील.
ओके.
त्यामुळे त्याला लहानपणापासूनच शस्त्र प्रशिक्षण दिलं जात होतं. आता आपण जे बघतोय ही सगळी लहान शस्त्र आहेत, याला गुप्त शस्त्र असं म्हणतात.
हो. हा. बर.
म्हणजे जेवढं बॉडी कनेक्ट व्हायला जातो आपण,
हा हा, बोला बोला.
जेवढ्या जवळ जातो तेवढी शस्त्र छोटी होत जातात.
हा हा हा
त्यामध्ये हे बिचवा आहे. प्रतापगडच्या युद्धामध्ये अफजल खानाला मारताना शिवाजी महाराजांनी बिचवाचा वापर केला होता. अशा पद्धतीची वाघनखं वापरली होती, याच्या सहाय्याने अफजल खानाला मारलेला आहे.
हा हा. हो. ओके.
इथे माडू आहे, काळविटाच्या शिंगापासून बनवलेला.
हा हा हा
अडकित्ते आहेत. सुपारी कातत असताना जर अचानक हल्ला केला तर त्यालाच उलटा करायचा आणि सुरा म्हणून वापर करायचा.
हा हा हा. ओके
जांबिया, पेशकबज, खंजीर, खंजराली हे सगळे सूर्याचे प्रकार आहेत.
ओके. आणि हा मशाल आहे.
आपल्या समोर एक मशाल आहे जुन्या काळातली,
बर, याचं काय वैशिष्ट्य?
उजेडासाठी वापरली जायची.
ओके. आणि हे वेगवेगळे आपल्याला इथं काय म्हणता येईल याला, काय म्हणतात त्याला?
हे तोफगोळे आहेत, दगडी तोफगोळे, लोखंडी तोफगोळे आहेत.
तोफगोळे. हा.
ओके. ज्या पद्धतीने वापर केला जायचा, म्हणजे आता तटबंदी तोडायची म्हणा किंवा किल्ल्याचे दरवाजे तोडण्यासाठी हे लोखंडी तोफगोळ्यांचा वापर केला जायचा.
हो.
किल्ल्यावरच्या शिबंदीची जी काही घरटी आहेत म्हणा, गवताच्या गांजीची, त्यांना जर पेट द्यायचा असेल किंवा दारुगोळ कोठारा उडवायचे असतील तर अशा पद्धतीने दगडी लोखंडी तोफगोळे वापरले जात होते.
हा. हो हो.
शेवटी आर्थिक बाजू पण बघावी लागते.
हा हा.
लोखंडाचे तोफगोळे बनवताना पैसा लागत होता, निसर्गाचा दगड आढळत होता, त्यापासून मराठ्यांनी त्याला छिन्नी हातोड्यानी गोल करून त्याचे तोफगोळे बनवलेले आहेत.
हो हो हो. बर.
ओके.
आता आपण इथं बघतोय हे लोखंडी कुलूप आहे.
हे लोखंडी कुलूप आहे, त्यामध्ये
हे आपण उचलून घेऊ शकतो का?
हे कुलूप आहे आणि या कुलपाची ही चावी आहे.
हा
ही कशा पद्धतीने वर्क होतं, या कीहोल मध्ये टाकलं,
हा.
पुन्हा कडीमध्ये अडकवायचं आणि लॉक करायचं. आता हे चावीशिवाय उघडता येणार नाही आणि अतिशय मजबूत आहे, म्हणजे तुम्ही तलवारीने म्हणा किंवा कशाने हे तुटणार नाहीत सहजासहजी.
ओके. तुटणार.
हे किल्ल्याच्या दरवाजांना लावले जायचे.
ओके. हो.
युद्धाच्या वेळी काही मेसेज द्यायचा असेल तर त्यासाठी ही सिग्नल तोफ असायची, याला सिग्नल दिला जातो वरती.
हा. ओके.
ओके.
आणि त्यानंतर आपण बघू शकतो हे जे आहे चिलखत आहे, तर या चिलखताविषयी नक्कीच आम्हाला सांगा.
चिलखत आहे. शस्त्रांपासून बचावासाठी ही चिलखत वापरली जातात.
हो.
चिलखतामध्ये भरपूर वेगवेगळे प्रकार आहेत.
हा हा.
हे जाळीदार चिलखत आहे. त्यानंतर चार आयना म्हणून पत्र्याचे चारी बाजूला असे गार्ड असतात, ते पण चिलखत.
ओके.
याला शिरस्त्राण म्हणतात, डोक्याचं संरक्षणासाठी.
हो हो हो. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे चिलखत वापरलं होतं त्या चिलखताचा प्रकार कुठला होता किंवा ते काय म्हणतात त्याला? खास करून मला असं विचारायचं की अफजल खानाच्या वधाच्या वेळेस जे चिलखत वापरलं होतं ते चिलखत कुठल्या पद्धतीचं होतं?
महाराजांनी अंगारकाच्या आतमध्ये अशा पद्धतीचं जाळीदार चिलखत घातलं होतं, त्यामुळे त्याचा जो वार आहे तो निसरडा झाला, महाराजांना इजा झाली नाही.
बर. वार आहे. ओके.
तर आपण बघू शकतो खरं तर अंगावर शहारा येण्यासारखे हे असं एक चिलखत आहे. आपण बघू शकतो इथं जिरेटोप आहे आणि सर अतिशय छान माहिती देत आहेत. आपण पुढे जाऊयात. सर हे सांगा ह्या प्रकाराबद्दल काय?
कट्यारी आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या कट्यारी आहेत. त्यामध्ये एक कट्यार आहे विजयनगर काळातली आहे.
हा.
ही डेकोरेटिव्ह कट्यार आहे, म्हणजे याच्यावरती सुंदर नक्षीकाम बघायला मिळतंय आणि हाताच्या संरक्षण होण्यासाठी परज म्हणून एक भाग आहे.
हो.
या परजावरती इथे व्याल म्हणून विजयनगर मधला एक काल्पनिक प्राणी आहे, त्याचं इथे अंकित केलेलं आहे, म्हणजे कोरलेलं आहे, ते बघायला मिळते.
हो. ओके.
गुर्ज चिलखत घातल्यानंतर चिलखत तोडण्यासाठी याचा वापर केला जायचा.
गुर्ज. हा. म्हणजे चिलखत तोडण्यासाठी पण
हा, अशा पद्धतीने गुर्ज वापरले जातात.
आणि आता आपण हे बघतोय, हे काय धनुष्यबाण आहे.
हा, हे धनुष्य आणि बाण आहेत.
हो.
वेगवेगळ्या प्रकारचे बाणाचे प्रकार बघायला मिळतात इथे आपल्याला.
हा.
टोका आणि एक वेगळ्या प्रकारचं हे धनुष्य आहे, याला इंडियन क्रॉसबो म्हणतात.
हा. ओके. त्यानंतर आपण इथं पुढे बघतोय कटियार.
कट्यारीच आहे, त्या मागाशी आपण बघितला. वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात आपल्याला.
आणि हे कटियारचाच प्रकार आहे. आणि हा थोडासा वेगळा प्रकार बघतोय आपण, फरशी कुऱ्हाड. कुऱ्हाडीचे वेगवेगळे प्रकार आहेत.
कुऱ्हाडीचे काही प्रकार आहेत, त्यामध्ये ही जी वरची कुऱ्हाड आहे याला बळी देण्यासाठी वापरला जाईल, बळी देण्यासाठी.
कशासाठी? ओके.
त्यानंतर ह्या ज्या कुऱ्हाडी आहेत याला आपण परशी किंवा परशु म्हणतो.
ओके.
परशुरामाचा जो परशु आहे तो अशा पद्धतीने होता. या छोटी कुऱ्हाड एक आहे, असं आपल्याला युद्धामध्ये हे वापरले जात होते.
बरोबर. आणि सर हे ऐतिहासिक आपल्याकडे नाणी पण आहेत, तर त्या नाण्यासंदर्भात काय सांगाल आपण? जाऊन ते बघूयात. खरं तर आता आपण चलनामध्ये बघतोय वेगवेगळ्या नोटांचा वापर करतोय, वेगवेगळ्या नाण्यांचा वापर करतोय. त्याच पद्धतीनं प्राचीन कालीन असेल किंवा ऐतिहासिक नाण्यांचा संग्रह देखील येत आहे आणि त्या नाण्यांसंदर्भात सर आपल्याला माहिती सांगत आहेत, आपण ते जाणून घेऊयात. सर काय सांगाल या नाण्यांबद्दल?
तर आपण जशी शस्त्र बघितली त्या शस्त्रांच्या जोरावरती जशी राज्य उभी राहिली तर ती राज्य भरभराटीला आणण्यासाठी जी लक्ष्मी लागली ती या नाण्यांच्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळते. नाणं ही संकल्पना येण्याआधी फार पूर्वी बार्टर सिस्टम होती. बार्टर सिस्टम होती म्हणजे वस्तू विनिमय पद्धत होती. आणि त्यानंतर मग चांदीच्या किंवा तांब्याच्या तुकड्यावरती काही मार्किंग मारून त्याचा आपण नाण्यांम्हणून वापर करायला लागलो होतो.
ओके. तर कुठल्या कुठल्या प्रकारची नाणी आहेत आपण? तर आपण बघतोय स्क्रीनवरती बघतोय आपण वेगवेगळ्या प्रकारची नाणी आहेत, प्राचीन भारतातील नाणी आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्रातील सातवाहनकालीन नाणी आहेत, त्याबरोबरच श्री शिवछत्रपतींची स्वराज्यातील काही नाणी आहेत, स्वराज्यातील स्वामिनी चलन आहे, संपूर्ण हिंदुस्थानातील मराठ्यांची नाणी देखील इथं उपलब्ध आहेत. त्याबरोबरच संपूर्ण हिंदुस्थानातील मराठ्यांची नाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात इथं उपलब्ध आहेत. मराठा संस्थानकांची नाणी सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि
शिव
चालेल, एंड करू आपण. सर, तुम्ही अतिशय छान खरं तर इतिहास पूर्वकालीन असेल किंवा इतिहासामधील नाणी असतील किंवा शस्त्र असतील त्या संदर्भात विश्वविशाल न्यूजला अतिशय छान माहिती दिली, त्याबद्दल विश्वविशाल न्यूजची संपूर्ण टीम आपलं आभार व्यक्त करते आणि आपण इथे थांबूयात.
धन्यवाद. आपल्यामुळे आपल्या चॅनलच्या मार्फत हा जो काही ऐतिहासिक अमूल्य ठेवा आहे तो समाजापर्यंत नक्कीच पोहोचेल आणि त्यासाठी मी पुन्हा एकदा आपले आभार मानतो. धन्यवाद.
Thank you sir. तर आताच आपण पाहिलं की इतिहासामधील जे शस्त्र असतील किंवा जे नाणं असतील त्या संदर्भातील माहिती आपण सविस्तरपणे जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि विश्व विशाल न्यूज वरती अशाच नवनवीन बातम्या आपण पाहणार आहोत. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी तुम्ही विश्व विशाल न्यूजला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचबरोबर तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज नक्की फॉलो करा. महासंस्कृती महोत्सवामध्ये बघायला आलेले काही प्रेक्षक आहेत, तर आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. बाळा, तुझं नाव काय आणि काय सांगशील तू हे ऐतिहासकालीन शस्त्र असतील किंवा नाणी असतील पाहून?
माझं नाव विश्वजित विजय पटोळा आहे.
बर
मी राहणार रुपयाचा आहे.
बर
आज जर शिवाजी महाराज आपले नसते तर आज आपण नसलो होतो.
बर. या नाण्या हा बघून आनंद वाटला इतिहासाचा?
आज खूप अति आनंद झाला, कारण माझे वडील शिक्षक आहेत, त्यांचा पण फेवरेट विषय आहे आणि माझा पण फेवरेट विषय आहे इतिहास.
अत्यंत आनंद इतिहास.
हा.
बर बर. तुम्ही काय सांगाल, तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही काय सांगाल?
माझं नाव रसाळ शीतल दत्तात्रय, तलाठी, धाराशिव तहसील. मला हे बघून खूप आनंद वाटला की शिवाजी महाराजांच्या शस्त्राबद्दल मुलांना आपण माहिती देऊ शकू की महाराज लढतला जाताना कशा प्रकारे शस्त्र घेऊन जात होते.
हा,
त्याचबरोबर इथे एक अनमोल असा ठेवा ठेवण्यात आलेला आहे की ते तोफ गोळे आपल्याला आज या धाराशिव शहरामध्ये पाहायला मिळत आहेत. त्याबरोबरच शिवाजी महाराजांचं एक चिलखत इथं ठेवलेलं आहे की ते मुलांना आपण सांगू शकतो की हे महाराज म्हणजे लढाईला जाताना घालत होते. त्याच्यामुळं ही एक खूप अनमोल अशी धाराशिवकरांना भेट आहे की मुलांना खूप काही आपण ह्याच्यातून सांगू शकतो किंवा महाराजांच्या इतिहासाबद्दल की ज्या बऱ्यापैकी आपल्याला गोष्टी माहिती नाही त्या मुलांना आपण पुढे देऊ शकतो
आणि प्रत्यक्ष बघायला भेटतंय.
आणि प्रत्यक्षात बघायला भेटलंय. आणि निश्चितच इथून पुढं जे आपले मुलं आहेत की त्यांना काहीतरी महाराजांचा वारसा आपण दाखवू शकू. खूप आनंद झाला, खूप चांगलं वाटलं.
बाळा, तू काय सांगशील, तुला काय वाटलं बघून?
मला पण आनंद झाला.
हा
खूप शस्त्रे बघायला मिळाली. शिवाजी महाराज कसे घेऊन जात होते, भाले कसे फेकत होते, लढाया कसे करत होते.
हा हा, याच्याबद्दल उत्सुकता वाटते
हा, उत्सुकता वाटते मला.
कारण त्या काळात गड, किल्ले, डोंगर, दऱ्या यामधनं कसं महाराज करत असतील.
छान करत होते. आज पण ते गड किल्ले टिकून आहेत.
हो, आज पण गड किल्ले टिकून आहेत. आणि तू कधी कुठला गड पाहायला गेलास का?
नाही, आता जाणार आहे.
नक्की जाणार आहेस रायगड पाहायला? नक्की आई बाबांना म्हणायचं मला रायगड पाहायचंय.
प्रेरणा इथूनच मिळालेली आहे.
ओके, तुझं नाव काय?
हा. रुद्रप्रताप दत्तात्रय रसाळ.
सर, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही या महोत्सवामध्ये आलेला आहात आणि आता तुम्ही शस्त्रास्त्र बघितलेले आहेत, नाणी बघितले आहेत, खरं तर आपल्या पूर्वजांचा इतिहास पाहताना आपल्याला कसं वाटतंय?
माझं नाव तनपुरे प्रकाश. मला अतिशय छान वाटलं की आमच्या जुन्या काळात शिवाजी महाराजांच्या काळात जी नाणी शस्त्र जे पाहायला भेटतात ते आमच्या मुलांनाही दाखवायला भेटतात, ते पाहून आम्हाला एकदम समाधान वाटले.
तुम्ही काय सांगाल?
बघून खूप छान वाटलं आणि आपल्या आमच्या मुलांना आपला इतिहास काय होता हे माहिती होण्यासाठी त्यांना प्रोत्साहन मिळालं.
बाळा, तुझं नाव काय?
प्रियांशू.
हा?
प्रियांशू.
बर, काय वाटलं तुला हे बघून शस्त्रास्त्र?
खूप छान.
छान वाटलं. सर, तुम्ही हे शस्त्रास्त्र बघताय, त्याबरोबर नाणी बघताय किंवा हा पूर्ण कार्यक्रम बघताय, तर हे शस्त्रास्त्र बघताना आपल्याला काय वाटतंय?
आता हे महाराष्ट्राच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचं 350 वर्ष आहे.
हो.
एक इतिहास जागृत होतो आणि हा शस्त्रास्त्र पाहून शिवाजी महाराजांनी या स्वातंत्र्यासाठी कसा लढा दिला असेल आणि कशी स्फूर्ती जागृत केली असेल हे बघल्याच्या नंतर लक्षामध्ये येतं.
बरोबर आहे. आणि या मुलांना पण हे दाखवण्याचं खरं आपलं भाग्य आहे.
अगदी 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 अगदी. म्हणजे या मुलांना हे जर पाहिलं तर शिवाजी महाराजांनी या स्वातंत्र्यासाठी आयुष्यामध्ये किती कष्ट सोसले हे त्यांनाही लक्षात येईल.
हो.
कारण इतिहास हा आपल्या पिढीला समजणं, या लहान मुलांना समजणं फार महत्वाचं असतं.
बरोबर.
आणि या अशा प्रदर्शनामधून या मुलांमध्ये हा इतिहासाची जागृती, इतिहासाची स्फूर्ती ही तयार होत असते.
बरोबर आहे. आणि त्यांना ते दाखवणं आणि बघणं हा एक त्यांच्यासाठी आनंद सोहळा म्हटलं तर हरकत नाही.
अगदी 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 अगदी. आणि मुलं सुद्धा उत्साहित होतात हे पाहिल्याच्या नंतर.
बरोबर आहे. आपण काय सांगाल?
ते म्हणजे आपल्या मुलांना म्हणजे आपल्या तेव्हा तर इतिहास कळेल ना मुलांना की म्हणजे अवजारं कशा प्रकारची होती. म्हणजे अभ्यासही करतातच, पण जसं प्रत्यक्ष इथे प्रदर्शनामध्ये दिसतं म्हणजे ती कशा प्रकारची आहेत.
ते प्रत्यक्ष पाहायला भेटतंय.
हा, म्हणजे त्याचा.
बरोबर. तुझं नाव काय?
माझं नाव यश महेश्वर कळावे.
बरं, काय वाटलंय शस्त्रास्त्र बघून?
हे शस्त्र असं बघून मला खूप छान वाटलं, जे आमच्या पुस्तकामध्ये आहे ते सगळं आहे.
सगळं आहे.
हो.
एक आनंद वाटला?
हो, खूप आनंद वाटला.
ऊर्जा आली?
हो, खूपच.
Thank you. तुमचं नाव सांगा आणि काय सांगाल तुम्ही, काय वाटलं पाहून?
माझं नाव प्रभाकर काळे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक.
बर. बर.
या ठिकाणी शिवकालीन ज्या काय गोष्टी आहेत त्या ऐतिहासिक लढाईचे साहित्य आहे ते प्रत्यक्ष साहित्य धाराशिव सारख्या शहरामध्ये आम्ही ज्यावेळेस विद्यार्थी सहली काढत होतो त्यावेळेस प्रत्यक्षात अक्कलकोट किंवा ज्या ठिकाणी पुणे पर्व ज्या ठिकाणी पाहायला मिळत होतं, तर या ठिकाणी या परिसरातल्या जे काय विद्यार्थी आहेत भुसावळासारख्या किंवा धाराशिव सारख्या ज्या शैक्षणिक संस्था आहेत नावाजलेल्या, त्या शाळेच्या प्रत्येक विद्यार्थ्यांना या ठिकाणी हे साहित्य पाहायला मिळालं, यामुळे मला समाधान झालेलं आहे.
हो. हो.
आणि हे खरं तर मुलांना दाखवता यावं आणि दाखवणं गरजेचंच आहे असं आपल्याला वाटतं.
हो हो, वाटतं वाटतं. या ठिकाणी प्रत्यक्ष प्रत्येक सामान्य विद्यार्थी सहलीला जाऊ शकत नाही आणि तो विद्यार्थी न जायला या ठिकाणी ह्या दारुगोळे, भाला या अशा ज्या गोष्टी पाहायला मिळाल्या.
अतिशय छान. धन्यवाद, तुम्ही विश्व विशाल न्यूजशी बोललात त्याबद्दल. सर, तुम्ही या महोत्सवामध्ये आला आहात, आपलं नाव सांगा आणि शिवकालीन जो इतिहास आहे त्या काळातील शस्त्रास्त्र असतील किंवा नाणी असतील, हे पाहून आपल्याला काय वाटलं?
सर, माझं नाव इंजिनियर राहुल जगताप सर. मी गुरुकुल क्लासेस संचालक आणि समाबाई शंकर जगताप बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा सचिव या नात्यानं संपूर्ण उस्मानाबाद जिल्ह्यात, धाराशिव जिल्ह्यामध्ये शैक्षणिक या विषयावर कार्यरत आहे. आज या महोत्सवामध्ये येऊन अतिशय आनंद झाला. भारत देशामध्ये विविध प्रकारच्या संस्कृतींना आणतात, त्या संस्कृतीचं पूर्ण दर्शन आज या आपल्या उस्मानाबाद धाराशिव जिल्हा प्रशासनाच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यक्रमातून झालं. इथे आल्यानंतर शिवकालीन नाणी, शिवकालीन मुद्रा, छत्रपती शिवरायांचे जुने छायाचित्र, त्यांचे जुने तैलचित्र, त्यांचे जुने दुर्मिळ फोटोज पाहण्यात खूप मन भरभरून गेलं. त्याचबरोबर महाराष्ट्रातले दर्जेदार लावणी कलावंत, लोककला प्रकार, त्याचबरोबर उत्कृष्ट असे अभिनेत्री, अभिनेते यांची कला पाहण्यामध्ये एक धाराशिवचा एक नागरिक म्हणून ही जी संधी जिल्हा प्रशासन आणि सांस्कृतिक महासंचालनालयाने उपलब्ध केली, त्याच्याबद्दल सर्वप्रथम त्यांचं स्वागत मी करतो आणि त्यांचं आभारही जिल्ह्याच्या वतीने मी या ठिकाणी व्यक्त करतो.
धन्यवाद सर, तुम्ही अतिशय छान प्रतिक्रिया दिली. आपण विश्व विशाल न्यूजशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.
आणि विशाल न्यूजचं पण खूप अभिनंदन की त्यांनी या सगळ्या कार्यक्रमाचं नागरिकांना आणि प्रत्येक स्टॉलला भेटी देऊन त्यांनी उत्कृष्ट वार्तांकन केलं आणि या माध्यमातून, या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, त्यांच्या या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून हा ठेवा जे इथे येऊ शकत नाही त्यांच्यापर्यंत पोहोचतोय, त्याच्याबद्दल विशाल वर्ल्ड न्यूजचं पण मी या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद. यासाठी सहकार्य लागलेलं आहे सागर मोरे यांचं, कॅमेरामन म्हणून सागर मोरे यांचं सुद्धा खूप खूप धन्यवाद. आपण इथं थांबूयात. धन्यवाद.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.